नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. आंघोळ करताना सुनेचे चुलत सासूने चोरी छुप्या पद्धतीने नग्नावस्थेतील फोटो काढून ते फोटो आपला चुलत दीर यानं विवाहितेच्या पती आणि सासू यांना दाखवून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आले. याच प्रकारे चुलत सासऱ्यानं सुद्धा धमकावून नाशिक रोड भागात विविध लॉजवर घेऊन जात अत्याचार केल्याची फिर्यादीत नोंद आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील एका विवाहितेवर मागील 3 वर्षांपासून राहत्या घरी चुलत दिरानं चुलत सासऱ्यानं अशा प्रकारे अत्याचार केलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून सासरे आणि दिराविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कोळी या करीत आहेत. येत्या 3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा नवरात्र उत्सव हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी नवरात्र उत्सवात देशाच्या विविध भागातून भाविक भक्त मोठ्या संख्येनं श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात इथे साजरा केला जाणार आहे. या काळात मंदिरातील सर्व पूजा विधी पारंपरिक पद्धतीने पार पडणार आहे आणि त्याच दृष्टीनं मंदिरातील सर्व कामांना सुरुवात करण्यात आलेली आहे. गेल्या 3 दिवसांपासून मंदिर परिसराची स्वच्छता करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तसंच सुशोभीकरणाचं काम सुद्धा करण्यात आलेलं आहे.
गेले 2 दिवस मंदिर स्वच्छतेचं काम सुरू आहे आणि मंदिराचा बाह्य भाग बऱ्यापैकी स्वच्छता पूर्ण होत आलेली आहे. शनिवारी एकादशी दिवशी मंदिराचा अंतर्भागाची गर्भगृहाची स्वच्छता होणार आहे. त्यामुळं त्या दिवशी मंदिराचे मुख्य मूर्ती गाभारा हा दर्शनासाठी बंद राहणार आहे आणि उत्सव मूर्ती बाहेर आपल्याला दर्शनासाठी संध्याकाळपर्यंत जोपर्यंत काम सुरू आहे तोपर्यंत बाहेर ठेवलेली असणार आहे.
त्र्यंबक रोडवरील पिनॅकल मॉल सिग्नल जवळ एका शिवशाही बसनं 2 टू व्हीलर आणि एका 4 व्हीलर गाडीला जबर धडक दिलेली आहे. ही धडक दिल्यानंतर अपघात घडला आणि दुपारी साधारण 3:30 वाजण्याच्या सुमारास ही अपघात घडलेला आहे अशी माहिती समोर मिळालेली आहे. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार या अपघातामध्ये किती जण जखमी झाले हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र यामध्ये काही काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एका तासांनी कमी करण्यासाठी MMRDA नं रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आणि पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणं आणि प्रवाशांच्या प्रवासाचा वेळ कमी करणं हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. MMRDA ने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले. या योजनेमध्ये 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल असं सांगण्यात येत आहे. या रिंग रोडमुळे उत्तरेकडील गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुखद होणार आहे. दामिनी पथकाकडून विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच विषयी जागरूकता व्हावी, मुलींना लैंगिक शोषण किंवा छळापासून संरक्षण करण्यासाठी त्यांना हिंमत मिळावी यासाठी धुळे पोलिसांनी महत्वाची एक पहल तयार केलेली आहे. यामध्ये शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये गुड टच विषयी तसंच बॅड टच विषयी विशेष जागृती मोहीम राबवली जाते. या मोहिमेची सुरुवात मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी चाळीसगाव रोडवरील शारदा शाळेतून करण्यात आली. दामिनी पथकाच्या महिला पोलीस अंमलदारांनी विद्यार्थिनींना स्पर्शज्ञानाचे धडे दिले.
दामिनी पथक धुळे यांचे इन्चार्ज ASI Khushal Dabhade, माझ्यासोबत 3 कर्मचारी, एक चालक व एक वाहन असल्याने व माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे देवरे साहेबाच्या आदेशाने व ॲडिशनल SP साहेब काळे साहेब यांच्या आदेशाने आम्ही रोज पेट्रोलिंग दरम्यान 10 ते 15 शाळेला भेट देतो व बाकी मुलींना त्याच्याबद्दल माहिती देतो व कॉलेज, हायस्कूल, बोर्डिंग यांच्यासह यांना भेट देऊन त्यांना सायबरबद्दल माहिती देत राहतो. गुड टच बॅड टचबद्दल सर्व लहान मुलींना माहिती देत राहतो.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याबाबत अभिप्राय कळवा. यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच पोलीस माझा न्यूजचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पोलीस माझा न्यूजच्या पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.